नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण महाशिवरात्रीच्या उपवासासाठी अगदी झटपट तयार होणारी पौष्टिक आणि सर्वांना आवडेल अशी रेसिपी बनवतोय. 10 ते 15 मिनिटात बनवून तयार होते आणि सकाळी जर एक वाटी खाल तर अजिबात तुम्हाला भूक लागणार नाही, एवढी पोटभरीची आणि पौष्टिक आहे. त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन गरम झाला की आता यामध्ये पोहे खायच्या चमच्यानी 1 चमचे तूप घालायचं आणि तूप पूर्णपणे वितळवून गरम करून घ्यायचं. तर इथे तूप पूर्णपणे वितळलंय, गरमसुद्धा झालंय. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी साबुदाणा 1 तास गरम पाण्यामध्ये भिजवून घेतला होता. साबुदाणा पाहू शकता छान भिजलाय. रात्रभर भिजवून घेतला किंवा 4 ते 5 तास भिजवून घेतला तरीसुद्धा चालेल. आता हा भिजवून घेतलेला साबुदाणा तुपामध्ये घालायचा आणि एक 2 ते 3 मिनटं हा साबुदाणा तुपामध्ये छान असा परतून घ्यायचा. साबुदाणा अशा पद्धतीने तुपामध्ये परतून घेतला की त्यामध्ये छान असा तुपाचा फ्लेवर उतरतो. त्यामुळे आपण जो पदार्थ बनवतोय तो चवीला आणि खायलासुद्धा भन्नाट लागतो. साबुदाणा थोडाफार पॅनला किंवा कढईला चिटकेलसुद्धा, पण काही हरकत नाही, नंतर कढईपासून किंवा पॅनपासून तो वेगळा होतो. त्यानंतर इथे मी जी तुम्हाला वाटी दाखवली त्या वाटीने मी या ठिकाणी अर्धी वाटी साबुदाणा घेतला होता. आता त्याच वाटीने मोजून आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे. तर अर्धी वाटी साबुदाण्यासाठी मी यामध्ये 3 वाटी दूध घालणार आहे. दूध घातल्यानंतर आता हा साबुदाणा दुधामध्ये एकसारखा मिक्स करून घेऊयात. दूध घातलं, साबुदाणा हलक्या हाताने दुधामध्ये मिक्स करायला लागलं की पॅनला किंवा कढईला खाली चिटकलेला जो साबुदाणा आहे तो सुद्धा आपोआप मोकळा होतो, कढईपासून पॅनपासून वेगळा होतो आणि दुधामध्ये मिक्स होतो. तर इथे पहा, सर्व साबुदाणा दुधामध्ये एकजीव करून घेतलाय. आता मध्यम आचेवरती दुधाला उकळी येईपर्यंत अशाच पद्धतीने चमच्याने मिक्स करत हा साबुदाणा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी एक 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवरती साबुदाणा दुधामध्ये एकजीव करून या पद्धतीने शिजवून घेतलाय. तुम्हाला दिसत असेल दुधाला उकळीसुद्धा फुटली आहे आणि साबुदाणासुद्धा छान फुललाय. त्यानंतर आता यामध्ये साखर घालायची. तर ज्या वाटीने साबुदाणा मोजून घेतला होता, दूध मोजून घेतलं होतं, त्याच वाटीने मी यामध्ये अर्धी वाटी साखर घातली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही या ठिकाणी तुम्हाला जसं गोड आवडतं त्यानुसार कमी जास्त करू शकता. सोबतच मी यामध्ये थोडंसं केसर घालणार आहे. केसर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. त्यासोबतच इथे मी 2 हिरवी वेलची फोडून घेतल्या आहेत, त्या घालायच्या. एक पाव चमचा वेलची पावडर घातली तरी चालेल. त्यानंतर आता हे सर्व पुन्हा एकजीव करायचं आणि साखर पूर्णपणे विरघळेपर्यंत हे पुन्हा आपल्याला मध्यम आचेवरती एक 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे पुन्हा एक 2 ते 3 मिनटं सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घेतले, छान असं शिजवून घेतले आणि तुम्ही पाहू शकता आपण जी ही साबुदाण्याची kheer बनवतोय ती किती घट्टसर व्हायला लागली आहे. त्यानंतर आता इथे मी काही पिस्ता आणि बदामाचे काप घेतले आहेत ते घालायचे. तुम्ही यामध्ये आणखी तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालू शकता.
सोबतच आणखी एक चमचाभर तूप मी यामध्ये घालणार आहे. पिस्ता काजूचे काप आणि तूप घातल्यानंतर पुन्हा हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा मध्यम आचेवरती 1 ते 2 मिनटं शिजवून घेऊयात. तर इथे सर्व साहित्य पुन्हा 1 ते 2 मिनटं मी शिजवून घेतले. तुम्ही पाहू शकता साबुदाण्याची kheer छान घट्टसर झाली आहे. वेलची आणि तुपामुळे तर अगदी घरभर सुगंध पसरलाय. तुम्हाला या ठिकाणी मी साबुदाणासुद्धा दाखवते. तुम्ही पाहू शकताय साबुदाणा पूर्णपणे ट्रान्सपरंट झालाय, शिजलाय व्यवस्थित, त्यामुळे छान फुललाय आणि मऊसूदही झालाय. आणि ही साबुदाण्याची kheer फक्त 10 मिनिटात बनवून तयार होते. अजिबात जास्त वेळ लागत नाही, जास्त साहित्य लागत नाही, तरीसुद्धा चवीला भन्नाट लागते. त्याचप्रमाणे जर सकाळी तुम्ही एक वाटी खाल तर दिवसभर तुम्हाला अजिबात भूक लागणार नाही. आता ही गरमागरम साबुदाण्याची kheer तुम्ही सर्व करू शकता किंवा ही kheer फ्रीजमध्ये ठेवून पूर्णपणे थंड करून यामध्ये फ्रूट्स घालून तुम्ही साबुदाणा कस्टर्ड म्हणून सुद्धा सर्व करू शकता. kheer सर्व केली की वरून थोडेसे पिस्त्याचे काप आणि केसर घालायचं आणि ही गरमागरम साबुदाण्याची पौष्टिक kheer तयार झाली आहे. या महाशिवरात्रीला तुम्ही सुद्धा ही घट्टसर पौष्टिक चविष्ट साबुदाण्याची kheer नक्की बनवून पहा आणि कशी झाली ते सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.